गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आयो, माझ्या बऱ्याच ताई साहेब मला म्हणले, अक्का कुठली क्रीम आहे ग, फेअरनेस क्रीम आणि तीन ती तुम्हाला दाखवते. वांगावरली, ह्याच्यावरली. आमच्या घरात सगळं हेच सामान असतं. हे तर दिसतंय का? पोट दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं, काही पाय दुखायला लागलं तरी आम्ही हीच वापरतो. ते आमचं वापरायचं घरी सामान आहे. आणि शॅम्पू, त्याची नावं बघून घ्या. ही क्रीम आहे मैत्रिणींनो. बऱ्याच ताईसाहेब म्हणल्या, ही जर तुम्हाला कुठं भेटली, मेडिकलमध्ये शक्यतो मिळत नाही, कुठं भेटली तर बघा, नाही भेटली तर आपल्याकडं असती, ऑनलाईन मागवावं लागते ती. म्हणजे ज्यांच्याकडे स्वतःचा ID काढलेला आहे का नाही त्यांनाच ही क्रीम विकता येतात, कारण का अशा भेटत नाही तर शक्यतो. जर नाही कुठं मिळाली तर सांगा. ही दाजींचं ऑर्डरचंच आहे फेअरनेस क्रीम. हो का, ही आमच्या वस्तीवरती बऱ्यापैकी म्हणजे सगळ्या महिला निम्म्याच्या पुढं 100% पैकी 75% महिला ही क्रीम वापरतात. फेअर अँड लवलीऐवजी हीट लावायची. पहिल्यांदा नवीन हे मला म्हणायचे लई दिवसापूर्वी की तू महिलांना गोळा कर बचत गटाच्या आणि त्यांना सांग. पण मी म्हणायची नाही, असं सांगितल्यावर कुणी विश्वास ठेवत नाही. एक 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 जणीचा वांग चेहरा क्लीन व्हायला लागला तसा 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 हिचं तिने बघून तिचं तिने, महिलांचं तुम्हाला माहिती कसं असतं, एक जणीने घेतलं तिला क्लीन झाला चेहरा की दुसरी घेती, असं करत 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 ही क्रीम खूप लांबपर्यंत पोचली. आणि <laughs> एवढा हा म्हणजे इतका ह्याचा छान रिझल्ट आहे ना. आणि ही 340 रुपयाला असते बघा ही. मला आता ह्याची प्राईस बघून द्या किती, मोकळ्यात प्रॉब्लेम नको. हो हो का, 340 रुपयाला ही प्राईज असते ह्याची. पण ही बरेच दिवस जाते तुम्हाला, 2-3 महिने जाते. आणि घरात सगळ्यांनी लावली तरी चालते, मुलींनी मुलांनी, मोठी मुलं असली मुली पण सारखं लावायचं. आणि ही लावायची पावडर लावायची आधीगर, आणि ही लावायची असती संध्याकाळचं. पण मी ही 2-3 दिवस सकाळचं पण का लावत होती, कारण का ही क्रीम माझी संपली आहे, त्यांनी आणली होती पण ती पल्लवीने घेऊन गेली, पल्लवीची संपली म्हणून. त्याच्यावर मला 8 दिवस ही क्रीमच नव्हती लावायला, मग मी ही लावत होती. ही शक्यतो संध्याकाळचं झोपताना लावायची. दिसती का?
ही असते 195 रुपयाला. कुठं गेली? हां, 195. आता तुम्हाला नाव क्लिअर दिसतंय, फोटो क्लिअर दिसतोय, टेन्शन नाही. बऱ्याच ताई साहेब म्हणतात अक्का फोटो पाठव, फोटो पाठव. साबण हा नीम साबण असतो, एकदम आयुर्वेदिक असतो. हा साबण जातो. जाधव साहेब हा लय महाग आहे हो, 100 रुपयाला.
प्रॉब्लेम असेल तर वापरायचा.
काय प्रॉब्लेम असेल तरच वापरायचं तुम्हाला चेहऱ्याचा, ह्याचा फक्त चेहऱ्यासाठी. हा मी नाही वापरत, ही कुणाच तरी असेल.
त्वचेचा प्रॉब्लेम असेल.
ही कुणाला आणले ते साबण द्यायची कुणाला तरी. आणि ही हेअर ऑइल, तेल पण, तेल कोणाला द्यायचं या?
एक जणाला शॅम्पू केले.
शॅम्पू. ही कपनील म्हणजे ही खोकल्यावर लय, जर लय खोकला येत असेल ना कोणाला तरी आणलेलं दिसतात हे बाटल्या. असून द्या, माझं ह्यातमध्ये फक्त ही एवढंच आहे, कारण का ही क्रीम संपलेली आणि ओडिनेल क्रीम ही द्यायला आणलेली आहे दाजींनी. असू द्या, हे असं असतं. आणि दुसरा आपला मेवा कुठं गेला? सुका मेवा डिंक लाडू बनवायचे तर इथं, ते विकायचे तर इथं, तर त्याच्यासाठी हे सामान आणलंय. आता काय काय आणलंय ते दाखवते तुम्हाला आधी, एकच मिनटं. काय माझ्या नावाने सगळ्या वरडायला लागल्या, कारण का काय झालं मला 2 दिवस आहे ना ह्या बाकीच्याने डिंक लाडूकडं जाताच आहे ना. मला मेथीचे लाडू कुणाला पाहिजेत, कुणाला शेंगदाण्याचे पाहिजेत, कुणाला डिंक लाडू पाहिजेत. तर ही अशी खरका आपलं थोडं थोडंच आणायला होती, लय नाही आणायला होत. कुठं काय करता. हे 450 रुपये किलोवाले आहेत, ह्या भारीतले आहेत, बघू शकता. इथं प्राईस दिसते का तुम्हाला? 450 रुपये. आणि खार आणि हा गुळ आयुर्वेदिक आणायला लावलाय त्यांना, नैसर्गिक रासायनिक आणायला लावलाय,
ए सेंद्रिय का?
सॉरी <laughs> रासायनिक विरहित गुळ, थांबा, सेंद्रिय गुळ आहे. हे कोल्हापुरी मधुर नवीन,
रासायनिक विरहित.
हा रासायनिक विरहित गुळ आहे. ही बघू शकता ना वडी ह्याची एकदम मस्त 100% नॅचरल आहे ही. आणि हा आहे 130 रुपये किलोवाला, 900 ग्रॅम 130 रुपये किलो. चांगलं विकायचं आणि चांगलंच पैसे घ्यायचं. हा डिंक आणलाय बघा. डिंक केवढ्याचा आहे? 90 रुपयाचा एवढा का? म्हणजे मला नाही माहिती, पण आज इथं लिहिलंय, मग इथं 250 बी लिहिलंय, 90 बी लिहिलंय, मग काय आहे काय माहिती. हो का, काजू बदाम आहेत पण आता कमी पडणार आहेत, अजून आणावं लागते ना आज, कारण का घरात बी आम्ही आणतो ना.
खोबऱ्याचं तर काय पोतच आणलंय मी. तुपाची भरणीच असते. डिंक संपला होता, बाकीचा आहे काजू बदाम हे सगळं. तर हे असं एकंदरीत खरेदी केली दाजींनी. आता ह्याला किती पैसे गेला असतील बघा ना तुम्ही. तर टाका ऑर्डर 9657480033. नाही क्रीम मिळल्या तुम्हाला तर, पण हे नुसतं ह्यानी जात नाही, त्याला तुम्हाला ब्लड प्युरिफाय पण प्यावं लागतं मैत्रिणींनो. बॉटल पूर्ण कोर्स करावा लागतो 2-3 महिन्याचा, मी सांगन तुम्हाला.
पूर्ण कोर्स करावा लागतो.
तर 9657480033 डिंक लाडूसाठी ह्याच्यासाठी माझा नंबर आहे. आणि हा जाधव साहेबांचा 9823551533. आजचा एवढाच व्हिडिओ. डिंक लाडू शक्यतो लय उशीर लागतोय बनवायला, पण सुंटवडा पाहिजे नसेल तर सांगा. आणि डिंक लाडूला काय होतंय, मला फुटायची भीती वाटते. बघू आता कसं होतंय पॅकिंग.
डिंक लाडू पावडर.
पावडर मिळेल तुम्हाला, घरी गेल्यावर तुमचं तुम्ही बांधायचं. आणि सुंटवडा मिळेल.